नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागील दोन वर्षांपूर्वी म्हणजेच मार्च दोन हजार बावीस मध्ये पुणे महानगरपालिकेने संगमवाडी ते बंड गार्डन आणि बंड गार्डन ते मुंढवा पूल या दरम्यान नदी सुधार प्रकल्प हा प्रकल्प जो आहे तो राबवण्यात आला होता. मात्र या प्रकल्पाला मध्यंतरी काही पर्यावरण प्रेमींनी विरोध केला. आपण जर पाहिलं असेल तर या पर्यावरण प्रेमींनी एकूणच या संदर्भात संपूर्ण पुणे शहरामध्ये आवाज उठवला होता, विविध ठिकाणी आंदोलनं केली होती, निदर्शनं केली होती. मात्र या सर्वांमध्ये सारंग यादवडकर यांनी एनजीटी कडे म्हणजेच हरित राष्ट्रीय हरित लवादा याच्याकडे याचिका दाखल केली होती. यांचं असं म्हणणं होतं या याचिकेमध्ये की स्पष्टपणे या नदी सुधार प्रकल्पाला त्यांनी विरोध केला होता. मात्र कालच एनजीटीचा म्हणजेच राष्ट्रीय हरित लवादाचा निर्णय आला की या प्रकल्पाला यांची जी याचिका होती यादवडकर यांची ती फेटाळण्यात आलेली आहे. मात्र एकूणच या सगळ्यांमध्ये जर पाहिलं तर यादवडकर यांची पुढील भूमिका नेमकी काय असणार आहे हे देखील आता महत्वाचं आहे. त्यांची पुढील नेमकी काय भूमिका आहे जाणून घेऊया.
सर, काय सांगाल, याचिका फेटाळली आहे एनजीटी कडून, त्याबद्दल काय सांगाल?
पुण्यातल्या या तथाकथित नदी सुधार प्रकल्पाच्या बाबतीत त्याचं जे एकूण अकरा विभागात ते काम विभागलेलं आहे, त्याच्यातल्या तीन भागात हे काम चालू होतं. त्याला पर्यावरणीय मंजुरी नसतानाही ते काम चालू होतं, म्हणून आमची राष्ट्रीय हरित अधिकरणातली याचिका होती. काल त्या याचिकेचं हिअरिंग होतं आणि काल सकाळी आम्हाला त्या प्रकल्पाला पर्यावरणीय मंजुरी सिया म्हणून जी संस्था आहे एम ओ ई एफची, पर्यावरणीय मंत्रालयाची, त्यांच्याकडून समजलं की काल काल सकाळी समजलं की याला पर्यावरणीय मंजुरी देण्यात आलेली आहे. केवळ पंधरा वीस मिनिटं आधी ही बातमी देण्यात आली, याच्यातच सगळं काही आलेलं आहे. मुळात अशा प्रकल्पाला पर्यावरणीय मंजुरी देणं हा सिया या ऑर्गनायझेशनचा निर्लज्ज आणि अत्यंत अशास्त्रीय भ्रष्ट कारभार कसा चालतोय याचा हा उत्कृष्ट नमुना आहे. कारण हा जो प्रकल्प आहे पुण्यातला, या प्रकल्पामध्ये नदीची रुंदी अडोतीस टक्क्यांनी कमी करण्यात येणार आहे. नदीचे जे काही पाणथळ जागा असतात दोन्ही बाजूला, जे फ्लडप्लेन्स आपण म्हणतो, त्याच्यातले शेकडो एकर, दीड हजार एकरच्या वर जमीन ही इतर वापरासाठी म्हणून खुली करण्यात येणार आहे. प्रचंड मोठे बंधारे पुणे शहरात घालण्यात येणार आहेत आणि नदीकाठची हजारो झाडं तोडण्यात येऊन जी नैसर्गिक जैवविविधता नदीकाठी असते याचं पूर्णपणे उद्ध्वस्तीकरण म्हणजे हा प्रकल्प आहे.
ह्या प्रकल्पामुळे पुण्यात भविष्यात अत्यंत मोठे पूर येऊ शकतात, येतीलच. त्याची एक झलक फक्त आपण दोन हजार चोवीस साली तीनदा बघितली, एकदा पण नाही, तीनदा बघितलेली. आणि टेरी म्हणून जी संस्था आहे, the Energy and Resources Institute दिल्लीची, त्यांनी असा स्पष्ट अहवाल दिलेला आहे. राज्य शासनाकडे तो अहवाल आहे, पुणे महानगरपालिकेकडे तो अहवाल आहे. त्याच्यात असं म्हणलेलं आहे की पुण्याच्या आसपास साडे सदोतीस टक्के हे पाव वार्षिक पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि ढगफुटींच्या प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे, ढगफुटी खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे आणि त्यामुळे पूर येतील हे सरळ आहे. या गोष्टी घडतायत हे गेले काही वर्ष आपण अनुभवतोय, पण दुर्दैवाने याच्यातून आपण शिकत नाही आहोत. आत्ता पंचवीस जुलै रोजी एकता नगरी म्हणून जो भाग आहे, नागरी वसाहतीचा भाग आहे, तिथे एक मजला बुडेल एवढं पाणी शिरलेलं होतं नदीचं. त्यावेळेला खडकवासला धरणाचा विसर्ग हा फक्त पस्तीस हजार पाचशे सत्तर घनफूट प्रति सेकंद क्युसेक्स होता. खडकवासल्याची विसर्ग क्षमता ही एक लाख क्युसेक्सची आहे. ते फक्त पस्तीस टक्के विसर्ग सोडून जर ही भीषण अवस्था, ही भीषण परिस्थिती पुण्यात निर्माण होऊ शकते, तर उद्या खडकवासल्यातून जर एक लाखचा विसर्ग सोडला तर काय परिस्थिती निर्माण होईल, याचा कुठेही विचार या सियामधल्या जे कोणी ते आहेत त्यांचे सदस्य त्यांना शिवलेला पण नाही. प्रश्न आता पुणेकरांच्या अस्तित्वाचा आहे. हा लढा तर कायम राहणारच आहे, जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत आम्ही लढणारच आहोत, तो प्रश्नच नाही आहे. परंतु हे ज्यांच्या अस्तित्वासाठी आहे त्यांनी आता मैदानावर उतरणं हे महत्वाचं आहे. पुणेकरांनी आता रस्त्यावर येणं हे महत्वाचं आहे. हे एकमेकांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाही, शहर वाचवायला. या प्रकल्पाचा जो तपशीलवार अहवाल आहे त्या अहवालात सगळ्यात महत्वाचं उद्दिष्ट या प्रकल्पाचं सांगितलेलं आहे की पुण्यातली पूर पातळ्या कमी करणं. परंतु एकीकडे कोपऱ्यात असंही म्हणलेलं आहे प्रकल्प सल्लागारांनी की हा प्रकल्प पूर नियंत्रणासाठी नाही, त्यामुळे यामुळे पूर पातळ्या खाली नाही आल्या तर त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. म्हणजे तुम्ही पाच लाख रुपयाचं रोलेक्स घड्याळ घ्यायचं आणि तिथे त्यांनी एक चिठ्ठी द्यायची तुम्हाला की हे घड्याळ योग्य वेळ दाखवलंच याची शाश्वती नाही, असं झालं ते. आणि हे नगरसेवकांनी मान्य केलेलं आहे, प्रशासनाने मान्य केलेलं आहे. या प्रकल्पाचा अहवालामधला जो हायड्रॉलिक रिपोर्ट जो आहे तो स्पष्ट सांगतो की या प्रकल्पामुळे किमान किमान पाच फुटांनी पूरपातळ्या वाढणार आहेत आणि ह्या पूरपातळ्या काढताना धरणांच्या खालचं जे क्षेत्र असतं, फ्री कॅचमेंट एरिया, मुक्त पाणलोट क्षेत्र ज्याला म्हणतात, तिथे पडणारा पाऊस गृहीतच धरलेला नाही.
तर पुढील भूमिका काय असणार आहे आपली?
आमची पुढील भूमिका काय आहे हे संबंधितांशी चर्चा करून, कायदेशीर सल्ला घेऊन मगच ठरेल. त्या बाबतीत आत्ता सांगणं योग्य होणार नाही.
एकूणच आपण पाहिलं की हे होते सारंग यादवडकर यांनी या राष्ट्रीय हरित लवादाच्या या निर्णयाकडे आपली भूमिका स्पष्ट केली आणि यानंतर त्यांनी असं देखील सांगितलं की ही लढाई अजून संपलेली नाहीये, त्यामुळे पुढील भविष्याचा विचार करून पुणेकरांनी जागं व्हावं आणि त्यांच्या सोबत यावं असं देखील त्यांचं म्हणणं आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.